नव्या वाहन कायद्याविरोधात ट्रक चालक आक्रमक, अनेक ठिकाणी संप. काय आहे हिट अँड रन प्रकरण? हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीने संप पुकारण्यात आला आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खाजगी बसेसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालकही संपावर जाणार आहेत. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. सोमवारी रात्री पुरवठा सुरळीत झाल्यानंतर गर्दी कमी झाली होती. दरम्यान वाहन चालकांच्या संपामुळे इंधन मिळणार नाही या भीतीमुळे आणि इंधनाची दरवाढ होणार आहे अशी अफवा पसरली होती. त्यामुळे गर्दीत भर पडली आहे. मात्र आता पुरवठा सुरळीत झाला आहे, त्यामुळे सर्व पेट्रोल पंप सुरू राहतील असे ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी सांगितले. काय आहे हिट अँड रन नवीन कायदा? केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना दहा वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. यापूर्वी I P C कलम तीनशे चार ए अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसातच जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातूनच बाहेर पडत असे. मात्र या कायद्याअंतर्गत दोन वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.